फक्त हजारो लाखो सैन्य व दारुगोळा असून उपयोगाचे नाही, तर ते वापरण्यासाठी धाडसी मनगट व इच्छाशक्ती हवी. म्हणूची म्हणतो जुल्फिकार खान आणि तरबियत खान यांना मोठा तोफखाना देऊन शहाजादा आझिमशहाचा मुलगा बेदरबख्त याच्या मदतीला पाठविले. 25,000 पायदळ व 30,000 स्वार, शिवाय जंगी तोफखाना एवढी मोठी फौज पन्हाळ्यास वेढा घालण्याकरिता निघाली. किल्ल्यातील मराठ्यांनी गडाखाली उतरून प्रथम बादशाही फौजेवर छापा घातला. हल्ला अचानक व जबरदस्त होता. हल्ल्यात मराठे वीर मोगल फौजेच्या खंदकापर्यंत पोहोचले. दोन्ही सैन्ये मोठ्या वीरश्रीने लढली. या लढाईत पुष्कळ मोगल फौज कापली जाऊन तिचा पराभव सुरू झाला. बादशाही फौज जीव घेऊन पुढे पळत आहे आणि लांडग्याप्रमाणे मराठे त्यांचा पाठलाग करीत आहेत, अशी पळापळ सुरू झाली. पाठलाग करीत असता मराठ्यांच्या हाती शत्रूचा जंगी तोफखाना व सर्व सामान लागले. त्या योगाने मराठ्यांची चांगलीच चंगळ उडाली. जुल्फिकार खान ज्या ठिकाणी मोर्चे बांधून राहिला होता तेथपर्यंत मराठ्यांनी त्याला पाठीमागे रेटत नेले. इतकेच नव्हे तर त्याला मोर्चातून पार हुसकावून लावले. पळत असता शेकडो हजारो लोक मराठ्यांच्या हाती लागले. त्यापैकी कित्येकांना हात व नाक कापून मराठ्यांनी त्यांना सोडून दिले. त्यांची युद्धांत नासधूस झाली. जुल्फिकार खान जेव्हा किल्ल्यांपासून लांब जाऊन छावणी देऊन राहिला तेव्हा पराभव होऊन आलेल्या त्याच्या सैन्याजवळ अंगावर घालावयास धड वस्त्र नव्हते, शिपायांजवळ हत्यार नव्हते व ज्यांच्याजवळ हत्यार होते ते हत्यार धरण्यास त्यांच्याजवळ हात राहिले नाहीत, अशी त्या सैन्यांची दुर्दशा झाली. युद्धावर मराठ्यांनी जबरदस्त विजय मिळवला. या ज्यामुळे मराठ्यांना जास्त स्फुरण चढले. त्यांनी बादशाही सैन्यावर असेच वारंवार छापे घालून त्यास अगदी त्राही भगवान करून सोडले. ते मराठेवीर गनिमी काव्याची लढाई मोघल सैन्याला अतिशय जाचक झाली. त्यांच्या लुटालुटीमुळे बादशाही फौजा घोड्यांना गवत व मनुष्यांना धान्य मिळण्याची मोठी पंचायत झाली. समोवार गिरट्ट्या घालून मराठ्यांनी त्यांची रसदच बंद करून टाकली. त्यायोगाने बादशाही फौजेत इतकी महागाई झाली की रुपयास 4 रुपये भारसुद्धा तांदूळ मिळेना. सैन्यास उपासमार होऊ लागली. घोडी व जनावरे चारापाणी नसल्यामुळे मरू लागली. गोडी गवत समजून शेतपच्या चगळू लागली. अन्नधान्यन दशा झाली. मराठ्यांना संपविणे जितके अवघड, त्यापेक्षा 10 पट्टीने त्यांचे गडकोट संपविणे अवघड, हे आता यवनांना पुरते कळून चुकले. मराठ्यांच्या मनात पराभव रुजून बसे व सुळाची आग अंतर्मनात धगधगत राही. तो सूळ उगविल्याशिवाय मराठे शांत बसत नसत. शत्रूला ते कोणतेही प्रकारे प्रथम नेस्तनाबूत करत, मगच थोडे शांत होत असत. मराठ्यांची रणनीती असामान्य होती. रायगडावरच्या न्यांच्या 7 महाल वाचविण्यासाठी मराठ्यांनी अशीच कडवी झुंज दिली होती.
पन्हाळाच्याचा वेढा चालू असताना बादशहाचा पाय घसरला आणि त्याचा गुडघा दुखावून तो कायमचा लंगडा झाला. तेव्हापासून दरबारात येऊन बसतेवेळी गादीच्या पुढे त्याने एक पडदा करविला आणि आपला लंगडेपणा लोकांस दिसू नये म्हणून तो गादीवर येऊन बसल्यावर मग पडदा दूर करी. अशा स्थितीतही त्याचा राज्यलोभ आणि अधिकार लालसा कमी झाली नाही. तो नेहमी आपल्या सेनापतीस म्हणत असे, राजेलोकास दृष्टी व वाणी दोन गोष्टी असली म्हणजे पुरे, तेविदेने राज्य करता येते, जास्ती काही जरुरी त्यास नाही. सन 1616 पासून मराठ्यांनी चढाईचे धोरण स्वीकारले आणि प्रत्यक्ष समोसमोर युद्धेही केली. मराठ्यांच्या 28,000 स्वारांची मोठी देण सुरतेवर आली. तेथून भडोचपर्यंत सर्व मुलूख त्यांनी लुटला. त्यामुळे त्यांच्यावर नजर अली खान व ख्वाजी हमीद हे दोन मुसलमान सरदार चालून आले. त्याच्याजवळ 6,000 फौज होती. त्याच्या मराठ्यांनी धुमा उडविला आणि 8 लाख रुपये दंड देऊन त्या दोन सरदारांना सोडून देण्यात आले. नंतर त्यांनी सुरत व बहाणपूर ही शहरे लुटली. ही शहरे म्हणजे बादशाहच्या दक्षिणेतील समृद्ध वैभवसंपन्न अशा राजधानीच्या होत्या. त्यानंतर त्यांना एकामागून एक यश मिळू लागले. लष्कराचा खर्च बाहेरच्या बाहेर भागला. धनाजी जाधव, हिंदूराम व राणोजी घोरपडे यांनी दक्षिणेकडील सर्व मुलूख आपल्या कब्जात आणला. बऱ्हाड, खानदेश, गुजरात हे प्रांत तर त्यांनी आपलसे केलेच. ह्या भयंकर खानास वऱ्हाड अझीमशहास गुजरात प्रांतावर सैन्य रवाना केले. परंतु भडकलेल्या मराठ्यांच्या पुढे त्यांचा काही उपयोग झाला नाही. मुसलमानी फौजांच्या अंगी आता लढण्याची शक्ती राहिलेली नव्हती. फार दिवस कष्ट सोसल्याने त्यांना युद्धाचा कंटाळा आला होता. शिवाय आता बादशहा थोड्याच दिवसाचा सोबती आहे अशी सर्वांची धारणा झाली होती. त्यामुळे आता आपल्या कुटुंबात जावे असे साच्या जणांना सातत्याने वाटे लागले होते. श्रीमंत अंबिकाराणी सरकार यांचे तुलसी वृंदावन विशाळगडवर अनेक वेळा गेलो. हजारो दुर्गप्रेमींनी या गडाची माहिती सांगितली. परंतु अंबिका राणी सरकारचे वृंदावन दाखविताना मन आदराने भरून येते. छत्रपती राजाराम महाराज यांचे चार राण्या होत्या. पहिली प्रतापराव गुजर सेनापती यांची मुलगी जानकीबाई, ही एका मुलीला जन्म देऊन निर्वतली. दुसरी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या ताराबाई, हिला शिवाजी महाराजांनी 10 किसा वर्षांचा मुलगा होता. तिसरी कमळाकर घाटगयांची कन्या राजसबाई, हिला संभाजी नावाचा 3 वर्षांचा मुलगा होता. राजाराम महाराजांच्या निधनसमयी या दोन्ही राजण्या आपल्या मुलासह पन्हाळगडवर होत्या आणि चौथी बायको अंबिकाबाई ही त्यावेळी विशाळगडवर होती.
हिच्याविषयी थोरले राजाराम यांच्या चरित्रात असा उल्लेख आहे की महाराजांच्या काळ झाला ते समयी तारासाहेबबाई और बया थिंग दी अंबिकाबाई साहेब या विशाळगडी होती. इकडे वर्तमान रामचंद्र पंतांनी लिहिले. पन्हाळ्यास कठीण बहुत शोक झाला व विशाळगडी कळाले. ते समयी 4 घटका दिवस होता. अंबिकाबाई साहेबांना राजाराम महाराजांचा मृत्यू झाला हे वर्तमान समजल्यानंतर वाड्यातून निधन सदेरस आली. हवालदार वगैरे मंडळींनी मुजरा करून श्मी जाहले. तेव्हा बाई बोलली की हा मृत्युलोक श्रमिका होता, आम्ही सहगमन करणार, साहित्य लवकर आणावे. यावर सरनोबत बोलिला की महाराज असताना वाटच्या बाहेर नियाता येत नव्हते, मनुष्य दृष्टीस पडत नव्हते. हल्ली या मीसे मनुष्य पहावे अशी इच्छा का झाली म्हणून बोलिला. हे ऐकून माझे सतीचे जाणे ज्यांच्या दैवी असेल तेच पाहतील अशी बाईच्या मुखातून अक्षरे निघताच सरनोबत याचे डोळे अंध झाले. या काळी सरनोबत घाबरा होऊन त्याने पायावर डोई ठेविली. महाराज, मी चुकलो, मजवर कृपा करावी. भेटल्यावर हसून बोलले की सती जाण्याचे पहावे. मडतांच दिसो लागणे हा चमत्कार सर्वांनी पाहून विनंती केली की महाराजांचा काळ सिंगगडी झाला, आज तिसरा दिवस, तेव्हा सहगमन कशास करावे? तेव्हा उत्तर केले की आपणास कळला तोच दिवस मुख्य. तुम्ही कोण मनी संशय न धरता साहित्य लवकर करा. अनुमान कराल तर तुम्हास महाराजांच्या पायाची शपथ. तेव्हा हवालदार याने विनंती केली, दिवस थोडा राहिला, मलकापूरहून साहित्य त्यास रात्र होईल, गलबतीचे दिवस, किल्लाचे काम, येविशी आज्ञा. स्वार पाठवून साहित्य जल्दीने आणावे. मी गेल्याशिवाय सूर्य अस्तास जाणार नाही. सावली पडली होती. त्या सावलीजवळ किंचित मातीचा ढीग करवून त्यावर पळसाचे पान रोविले आणि त्यास ओलांडून सावली जाणार नाही. मालत्यावर हवालदाराने विनंती केली, आज्ञेप्रमाणे स्वार रवाना करतो. अस्तमान झाल्यास किल्लाचे दरवाजे लावीन. साहेबी राग भरू नये. नाही असे उत्तर केल्यावर स्वारामागे स्वारांची डाक पाठविली. पळसाच्या पानावरून सावली पुढे गेली नाही. प्रकाश आहे तसाच होता. मलकापूरहून साहित्य घेऊन येऊन महाराजांच्या पागोठेबरोबर बाईनी सहगमन केले. स्नानाविधी सर्वत्र करीपर्यंत प्रकाश दिसतच होता. सर्वत्र सर्वांना आश्चर्य वाटले. सतीचा प्रभाव.